श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या एकवीस जुलैला gurupornima आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येकजण काही ना काही सेवा या करत आहे. तर मी आज तुम्हाला तारक मंत्राची अत्यंत साधी आणि सोपी सेवा सांगणार आहे की ज्यामुळे आपली सर्व संकटे हे दूर होतील. tarakmantra या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे. जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करतातच. स्वामींनी आपल्याला ही अनमोल भेट दिली आहे, ते म्हणजे tarakmantra देऊन. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की मी, तुम्ही आणि आपण कोणीच त्याचा विचारही करू शकत नाही. आणि हो, हा मंत्र जर तुम्ही हळूहळू म्हटला तर खूपच बळ शक्ती अंगात संचारते. हा सर्व स्वामी भक्तांचा अनुभव आहे. या मंत्रात एक कडवे आहे की अतैक्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त या स्वामींच्या वाक्यावर विश्वास ठेवा आणि बघा, या जगातील कितीही मोठी गोष्ट असू द्या, या जगात झाडांची पानेसुद्धा जो हलवतो, सर्वांचे रक्षण करतो, असे स्वामी महाराज माझ्या मागे होते, आहेत आणि राहणारच. सर्वजणांनी हा tarakmantra म्हणायला सुरुवात करावी. कुठल्या ना कुठल्या मार्गाने स्वामी आपल्याबरोबर नेहमी असतात. फक्त आपण हे लक्षात आणलं पाहिजे की स्वामी सदैव माझ्यासोबत आहे. मग तुम्ही जे काही काम हाती घेता ते काम नक्कीच पूर्ण होतं. तसेच स्वामींवरती आपला विश्वास आणि श्रद्धा ही अतूट असली पाहिजे. मग आपली इच्छा देखील पूर्ण होत असते. आणि आपण मग सेवा कोणतीही असो, tarakmantra म्हणत असाल किंवा swamicharitrasaramrut पठण करत असाल, कोणतीही सेवा तुम्ही अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली ना तर स्वामी महाराज आपली इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण करत असतात. फक्त आपला विश्वास आपण तुटू द्यायचा नाही. कधी जर आपल्याला एखादी गोष्ट मिळाली नाही तर आपण स्वामी महाराजांसमोर रडतो, भांडतो. पण एक लक्षात ठेवा की एखाद्या आईला जसं माहीत असतं की आपल्या लेकरासाठी काय योग्य आहे, तेच आई आपल्या लेकराला देत असते. तसेच आपल्या स्वामी माऊलींचं देखील आहे. त्यामुळे तुम्हाला एखादी गोष्ट उशिरा मिळेल, पण जेव्हा मिळेल ती तुम्ही मागताय त्याच्यापेक्षा कित्येक पटीने जास्तच असेल. स्वामींवरती फक्त विश्वास ठेवा, आपला विश्वास हा डगमगू देऊ नका. तर आपल्याला तारक मंत्राची कोणती सेवा करायची आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री gurudevdatt लिहायला विसरू नका. आता आपल्याला तारक मंत्राची जी सेवा करायची आहे ती अगदी तुम्ही कोणत्याही तारखेपासून त्या सेवेला सुरुवात केली तरी पण चालेल. फक्त अमावस्या असेल तर तेव्हापासून आपण ही तारक मंत्राची सेवा करू शकत नाही. मग तुम्ही या गुरुपौर्णिमेच्या अगोदर एकवीस दिवसाची सेवा करू शकता किंवा अकरा दिवसाची देखील सेवा करू शकता. मग आता याच काळामध्ये सेवा का करायची? कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे आपण जी काही सेवा करतो ती सेवा ही प्रभावी ठरतच असते. आता एकवीस दिवसाची सेवा करणार असाल किंवा अकरा दिवसाची सेवा करणार असाल, कोणत्याही सेवेसाठी आपण पहिल्यांदा स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये, मठामध्ये जायचं आहे.
आणि आपण जाताना एक नारळ आणि खडीसाखर घेऊन जायची आहे. आपण तिथे नारळ ठेवायचा आहे. स्वामी माऊलींना तुमची इच्छा मनोकामना सांगायची आहे. तसेच मी तारक मंत्राची अकरा दिवसाची, एकवीस दिवसाची, किती दिवसाची सेवा करणार आहात ते स्वामी महाराजांना सांगायचं आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगायचं आहे आणि माझी ही इच्छा लवकर पूर्ण करा असे देखील म्हणावे. अगदी तुमची जी काही इच्छा आहे ती अगदी मनापासून आणि तळमळीने श्रद्धेने स्वामी महाराजांना सांगायची आहे आणि तो नारळ आपल्याला केंद्रामध्ये ठेवून यायचा आहे. अगदी तुम्हाला केंद्र जवळ नसेल, केंद्रात ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जरी स्वामी महाराजांपुढे हा नारळ ठेवला तरी पण चालेल. मग जेव्हा पण तुम्ही केंद्रात मठात जाशाल किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाशाल तिथे तुम्ही हा नारळ ठेवला तरी पण चालेल. आता या सेवेला सुरुवात करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण जर सकाळी सेवा करणार असाल तर दुसऱ्या दिवशी देखील आपण त्याच वेळेला आपण तारक मंत्राची ही सेवा करायची आहे. आपण एक वेळ धरायची आहे. मग तुम्ही सकाळी म्हणू शकता किंवा संध्याकाळी म्हटलं तरी पण चालेल. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी काही वेळ आहे त्या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही. तर ही सेवा कोण करू शकतं? ताई, दादा, आजी, आजोबा, लहान मुले, घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. त्यामुळे या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. आता सेवा कशी करायची तर प्रथम आपल्याला देवघरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. स्वामी महाराजांपुढे शुद्ध तुपाचा किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. स्वामी महाराजांचं तुम्ही मनोभावे दर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर आपण बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. आसन हे काळ्या रंगाचं नसावं. आता आपण एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे किंवा तांब्या भरून पाणी घेतलं तरी पण चालेल. तसेच आपण जेव्हा सेवा करत असतो तेव्हा आपण जे काही वस्त्र परिधान करत असतो ते वस्त्र स्वच्छ असावे आणि काळ्या रंगाचे चुकूनही असू नये. फक्त या दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण तांब्या भरून पाणी घेतल्यानंतर आपल्याला एका साईडला अगरबत्ती लावायची आहे. अगरबत्तीची जी काही रक्षा आहे ती अगदी खाली पडली तरी पण चालेल किंवा तुम्ही एखादा खाली कागद देखील ठेवू शकता. आपण जो काही तांब्या भरून पाणी घेतलेला आहे त्यावरती आपल्याला आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि स्वामी महाराजांचा tarakmantra आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. हा म्हणताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने म्हणायचा आहे. अगदी स्वामी महाराज साक्षात आपल्यासमोर आहेत असे तुम्ही गृहीत धरायचे आहे आणि हा tarakmantra म्हणायचा आहे. बघा, तुमची इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. तसेच हा tarakmantra म्हणण्याच्या अगोदर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती तुम्ही स्वामी महाराजांना अगदी रोज सांगायची आहे. मग रोज एकवीस दिवस किंवा रोज अकरा दिवस तुम्ही तुमची इच्छा नक्कीच सांगू शकता. आता tarakmantra म्हणून झाल्यानंतर आपण जो काही दिवा प्रज्वलित केलेला आहे तो दिवा कमीत कमी अर्धा तास तरी पेटला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आता tarakmantra म्हटल्यानंतर आपण जे काही तीर्थ आहे ते आपण घरातील सर्वच जण ग्रहण करणार आहोत. पण जेव्हा आपण tarakmantra म्हणत होतो तेव्हा जी अगरबत्तीची रक्षा पडली होती तर ती जी काही राख आहे ती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे.
तसेच आपल्या गळ्याला लावायचे आहे. अगदी घरामधील सर्व व्यक्तींच्या कपाळाला ही राख रक्षा लावायची आहे. तसेच आपण चिमूटभर राख आपण या पाण्यामध्ये टाकली तरी पण चालेल. आणि तुम्हाला जर हे योग्य वाटत नसेल तर तुम्ही अगदी न कळत थोडीशी का होईना राख पण तुम्ही त्या ग्लासामध्ये तांब्यामध्ये टाकायची आहे. हे पाणी आपण सर्वांनी ग्रहण करायचे आहे. घरामध्ये एखादी व्यक्ती जर व्यसनाधीन असेल, तिचं व्यसन हे सुटतच नसेल किंवा एखादी व्यक्ती सारखी सारखी आजारी राहत असेल तर अशा व्यक्तीला तुम्ही हे तारक मंत्राचं पाणी ग्रहण करायला जरूर द्यावं. तसेच मुलांची जर अभ्यासामध्ये नोकरीमध्ये प्रगती होत नसेल तर तुम्ही या मुलांना देखील हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. त्यामुळे त्या मुलांची प्रगती नक्कीच होईल. तसेच आपण यामध्ये जे काही उरलेलं पाणी आहे ते उरलेलं पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. घरामध्ये अगदी चारही कोपऱ्यामध्ये, मग किचनमध्ये, बेडरूममध्ये, गॅलरीमध्ये आपण हे पाणी शिंपडावं. यामुळे जर आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती निघून जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. अगदी फक्त बाथरूम आणि टॉयलेटजवळ आपण हे पाणी शिंपडायचं नाही. आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं आणि मग अशी व्यक्ती जरी नकारात्मक ऊर्जा घेऊन आली तरी पण ती नकारात्मक ऊर्जा आपल्या घरापासून